नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतमाल बाजारभाव या आपल्या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया बाजार समिती आहे कोल्हापूर आवक आहे एक हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल किमान दर एक हजार रुपये कमाल दर तीन हजार दोनशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये पुढे बाजार समिती अकोला अवकाय एकशे तेरा क्विंटल किमान दर दोन हजार चारशे रुपये कमाल दर तीन हजार दोनशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये पुढेल बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाय नऊशे तीस क्विंटल किमान दर आठशे रुपये कमाल दर दोन हजार सातशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट अवकाय पाच हजार सातशे एकसष्ट क्विंटल किमान दर दोन हजार चारशे रुपये कमाल दर तीन हजार शंभर रुपये सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये पुढील बाजार समिती खेड चाकण अवोकाय चारशे पन्नास क्विंटल किमान दर दोन हजार रुपये कमाल दर तीन हजार रुपये सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये पुढेल बाजार सिमिती दोन केडगावा अवकाय दोन हजार चारशे ऐंशी क्विंटल किमान दर एक हजार पाचशे रुपये कमाल दर तीन हजार दोनशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये